भाजपची मोठी खेळी, शिंदे अजितदादांना धक्का, पालकमंत्री नसलेल्या 16 जिल्ह्यांची या नेत्यांकडे जबाबदारी. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यापासून तीन पक्षात सर्व काही अलबेल असल्याचे दिसत नाही. या ना त्या कारणावरून महायुतीमधील तीन पक्षात कुरबुरी पाहण्यास मिळत आहे. सुरुवातीला मुख्यमंत्री पदावरून शिवसेना व भाजपमध्ये रस्सीखेच होती. त्यानंतर गृहमंत्री पदावरून संबंध ताणले होते. त्यानंतर मुख्यमंत्री पदावरून चुरस होती, तर काही खात्यावरून तीन पक्षात मतभेद होते. त्यानंतर बंगले व पालकमंत्री पदावरून वाद रंगला आहे. या वादातूनच रायगड, नाशिकमधील पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आहे. या सर्व कारणांवरून महायुतीत धुसफूस सुरू असतानाच आता भाजपने नवा डाव टाकला आहे. भाजपनं मित्रपक्षाचे पालकमंत्री असलेल्या 16 जिल्ह्यामध्ये भाजपकडून संपर्क प्रमुखाची नियुक्ती केली जाणार आहे. 2 दिवसापासून रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे एकीकडे महायुतीमधील भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेसमधील मतभेद समोर आले आहेत. त्यातच आता भाजपने मित्रपक्षांचे पालकमंत्री असलेल्या 16 जिल्ह्यांसाठी नवी योजना आखली आहे. 16 जिल्ह्यांमध्ये भाजपकडून संपर्क प्रमुखाची नियुक्ती केली जाणार आहेत. राज्य सरकारसोबत चांगलं समन्वय राखण्याचं काम संपर्क प्रमुख करत आहेत. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेसकडे पालकमंत्रीपद असलेल्या जिल्ह्यातील पालकमंत्री भाजपला वरचढ ठरत नाहीत ना, ते पाहायचे काम संपर्क प्रमुखाकडे असणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमलेल्या पालकमंत्र्यांपैकी 20 भाजपचे आहेत. शिवसेनेचे 9 आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 7 मंत्र्यांना पालकमंत्रीपद देण्यात आले. त्यामुळे भाजपकडून संपर्क प्रमुख नियुक्तीवरून मित्रपक्षावर कुरघोडी करण्याची शक्यता असल्याची राजकीय चर्चा राजकारणाच्या वर्तुळात होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.